एकदा माझी हालत बघू शकता कशी चेंगरा चेंगरी झालेली आहे. हे बघा, सगळ्यात चिखल लागलाय बघा. तो एक म्हातारा माणूस वा फोन पण फुटला याच्यात. थांबवलंय. आता मी इथूनच घरी चाललोय, मला नाही जायचं पुढे कारण मी पडलोय, आता वाचलोय. भरपूर चेंगरा चेंगरी झाली आणि त्यात फोन पण फुटलाय माझा. फोनचे पण भिजला, फोन चिखलात पडलेला, मी पण चिखलात पडलेलो आहे बघा. बॅग पण माझी भिजलेली आहे, पूर्ण प्रॉपर भिजली. काय पोचलोय आता चर्चगेटला. चर्चगेटची गर्दी बघू शकता तुम्ही आता. Welcome back to my YouTube channel Hunter Sam vlog. आणि आता मी ट्रेन मधून जस्ट उतरलो आणि ही बघ आपली लोकल ट्रेन आहे. ट्रेन मधून मी आता जस्ट उतरलोय. इंट्रो बिंट्रो घ्यायला जमला नाही. पब्लिक बघू शकता तुम्ही, फुल ऑडियन्स इंडियाचे नारे देतात आता. आज विजयाची रॅली आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहलीची रिटायरमेंट पण होती होणार आहे. आज सगळ्यांना भेटायचं आहे, बघूया कोण कोण दिसतंय, कोण कोण नाही दिसत. इच्छा आहे, एवढा लांब आलोय, आता बघूया कोण कोण बघायला भेटतंय की नाही. गर्दी बघू शकता तुम्ही, पूर्ण गर्दी आहे. माझ्या मागे पण गर्दीच बघू शकता गर्दी. ह्या साईडचं पण पूर्ण, त्या साईडचं पण जाम आहे, ह्या साईडचं पण जाम आहे. सगळे वरती इकडे तिकडे चढून चढून चालू आहे आपली गर्दी. चर्चगेट स्टेशन पूर्ण जाम करून टाकलंय. रोहित शर्मा आणि विराट कोहली. रोहित शर्मा, रोहित शर्मा, रोहित शर्मा.
जाम जाम तर झालंय आता चर्चगेट मरीन ड्राईव्ह बीचच्या समोर आलंय. बघा पाऊस चालू झालाय, कसला जोरदार पाऊस आलाय आणि सगळ्यांना भिजवून टाकलाय पावसाने. आणि मला उघडायला लावली आहे छत्री. छत्री दिसतोय कसा पावसाने उघडायला लागली छत्री, सगळ्यांनाच उघडायला लागली. अर्धे जण भिजलेले आहेत बघा, बघू शकता. पोलीस प्रोटेक्शन पूर्ण आहे, सगळे भिजत चालले आहेत, एक्साइटेड आहेत सगळे बघायला. मुंबई मुंबईचा राजा रोहित शर्मा असे नारे देत सगळेजण चाललेले आहेत. ट्राफिक जाम, गर्दी, सगळं सगळं एकदम झालेलं आहे. इथे पाऊस पण त्यात आलेला आहे, सगळं खतरनाक झालंय एकदम आउट ऑफ कंट्रोल. पळापळ चालू आहे, पाऊस पडतोय, एक पळापळ चालू आहे. गेट नंबर कुठला चारला पाठवलं पोलिसांनी, सगळे गेट फुल झाले, सगळी धावपळ चालू आहे सगळी. तुम्ही धावा, मला धावायची इच्छा नाही आता.
गेट माझी हालत बघू शकता, चेंगरा चेंगरी झालेली आहे. बघा, सगळ्यात चिखल लागलाय बघा. तो एक म्हातारा माणूस वाचला. मला आतमध्ये जायला चान्स भेटला पण मी नाही गेलो, कारण त्या चेंगरा चेंगरीमध्ये मी पडलो. फोन पण फुटलाय, तुम्हाला दाखवतो प्रयत्न करू त्या साईडला. हे बघा, बघू शकता, फोन पण फुटलाय याच्यात. थांबवलंय. आता मी इथूनच घरी चाललोय, मला नाही जायचं पुढे, कारण मी पडलोय, आता वाचलोय. भरपूर चेंगरा चेंगरी झाली आणि त्यात फोन पण फुटलाय माझा. फोन म्हणजे पण भिजला, फोन चिखलात पडलेला, मी पण चिखलात पडलेलो आहे. बघा, बॅग पण माझी भिजलेली आहे, पूर्ण प्रॉपर भिजली आहे. चेंगरा चेंगरी बघा कशी करतात हे बघा, हे बघा. या चेंगरा चेंगरीमध्ये मी पडून आलोय आताच. हा, अरे साइड में इधर कोई नहीं है. हाँ ठीक है ठीक है, जा रहा हूँ. चेंगरा चेंगरी बघा मोठी बघा, चेंगरा चेंगरी. हे बघा, हाताला पण लागलंय माझ्या. चेंगरा चेंगरी चेंगरा चेंगरी. चला जातो आता फायनली ह्यांच्यामधून जातो आता, जिद्द करतो, बघूया काय होत आहे. हे बघा, चपला बिपला इथे इथेच पडलो, ह्या चिखलात पडलेलो मी. हे बघा चपला बघा, कोणतरी बोलत होतं दहा हजारची चप्पल माझी हरवले. बघा याच्या चपला बघा कशा पडलेल्या आहे सगळ्यांच्या. जाताना घेऊन जावा चपला, माझ्या व्हिडिओ दिसत असेल तर जाताना बघू. छत्री पडली आहे, बघू शकता याच्यात चेंगरा चेंगरी बघू. हे बघा गर्दी, बघा गर्दी. ह्या गर्दीत आता वाचलो मी, मरता मरता वाचलोय. एवढा चिखल खाल्ला मी, शेवटी चिखल खाल्लाय, फोन फुटलाय, नुकसान झालंय, बॅग पण भिजले, बॅगेत डॉक्युमेंट्स आहेत. लगेच पोलिसांनी सहकार्य करून लगेच उचललं, पडलेल्यांना उचललं, म्हणून त्यातल्या त्यात वाचलो. थांबवलेलं चला आता जाऊया चेंगरा.
धावतंय बघा, सोडतंय एकाला सोडतंय, सगळ्यांना सोडणार नाही. बघ चेंगरा चेंगरी करताय बघ एवढी जण. काय गरज नसते एका ठिकाणी उगाच त्यांना त्रास देतोय पोलीस. थांबायची गरजच नाही, चौकात त्यांना. यूट्यूब चॅनल आणि आता मी आता चाललोय, बस झालं बोललो. आता मी गर्दीमध्ये गेलोच नाही. आणि कशासाठी गेलो नाही कारण ते तुम्हाला सांगतो, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर भरपूर अशी गर्दी होती, त्या गर्दीचं मी कसा बसा आता सावरून चाललोय आणि आता मी शेवट आता सांगतो, मी चाललोय घरी. बघू शकता हे बघा. तर व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता घेतले एक्झिट. एक्झिट खूप हालत खराब झाली, हाताला लागलंय माझ्या इथे खाली, बॉडी पण कपडे पण बघू शकता माझे, बॅग वगैरे पूर्ण भिजले, मोबाईल पण फुटला, फुल नुकसान नुकसान झालं चेंगरा चेंगरीमध्ये. आणि आता मला इथे नाही थांबायचं, आता मी चाललो घरी, बस झालं बोललो, राजीनामा घेतो इथून. प्लीज तर नाही एवढी गर्दी नको बाबा. बघा चपला बघा कशा फेकलेल्या आहेत, कोण काढून गेली नाही, फेकलेले चपला गेल्या चपला. ट्राफिक पण जाम, पब्लिक पण जाम, जामच जाम, पाऊस पण जाम, हवा पण जाम. आता एंट्री बंद केली आहे आणि मी एक्झिट घेतलाय बाहेर, चाललो, बस झालं. ट्राफिक बघू शकतो तुम्ही, गर्दी पण बघा. हे काय लिहिलंय विराट कोहलीची काय ट्रॉफी काय भाई, अंदर जगह ही नहीं, खत्म हो गया इधर जगह, अंदर से ही आए वाट लगा के. हो शिकारीला चाललाय हो का शिकारी.
क्रिकेट प्रेमींना विनंती आहे, रस्त्यावर गर्दी करू नये. जास्तीत जास्त फुटपाथवरून चालण्याचा किंवा सेफेस्टकडे फुटपाथवर जाण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून टीम इंडियाला येण्यासाठी रस्ता उपलब्ध होईल.
अरमान पण आलाय.
रस्त्यावर उभ्या राहिलेल्या क्रिकेट प्रेमींना विनंती आहे, रस्ता मोकळा ठेवा, रस्ता क्लिअर ठेवा, जेणेकरून टीम इंडिया लवकरात लवकर आपल्या खेळू शकेल. जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपण सेफेस्टकडील फुटपाथवर जाऊन थांबवण्याचा प्रयत्न करा.
टीम इंडियाची बस दिसली, त्यामुळे जरा जीवात जीव आला, मला काहीतरी बघायला भेटलं. आणि तसंच बघायला आता मी निघालो उलट्या साईडने आणि ग्रँट रोड स्टेशन झालं. चर्चगेट स्टेशन मला आता लांब पडणार, कारण ते ट्रॅफिक असल्यामुळे. आणि आता सध्या सगळी ट्रॅफिकच आहे, गर्दी आहे. चाल पडले भारी. आता नको अशी रॅली, बस झाले, चालला आता घरी, रॅली नको. सही है, इधर ही एंजॉयमेंट करो और निकल जाओ. अभी मैं निकलने वाला ही हूँ.